तुम्हाला काय करायचं नाही, तुम्हाला फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे. तर कसं काय मित्रांनो, आज आम्ही चाललोय बघा आदमापूरला आणि ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ब्लॉग तुम्हाला चांगला बघायला मिळणार, कारण चांगला ब्लॉग करलोय आणि तुम्ही बघण्यात आलाय. आता आम्ही आलो निम्म्या वाटेत आणि ओम आणि ओमकार पाठीमागे राहिल्यात.
लेकिन एक सेकंड.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चाललोय जरा सिनेमॅटिक शॉट घेतलो थोडा घरापासून. आता काय तिकडे बोललो नाही, कारण ह्यो काय मला सकाळच्या चल म्हणालो, ह्यो का आला नाही. आता 8 वाजलेलं, 8 आला ह्यो, याला घेऊन आलोय. आता आता आले निम्म्या वाटत, काय आज थंड आहे. तुम्हाला काय करायचं नाही, तुम्हाला फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे, बाकी काय विषय नाही. ओमकार आणि ओम आलेले आहेत बघा. आणि आता संदीप रडा लागलाय, त्यामुळे गाडी मी घेणार आहे. तर आता आपल्या आता वेळ आलेली आहे, कारण संदीप काय आज गाडी घेणार नाही आहे. इथपर्यंत घेतलाय गारटलाय पाक, आज आपण घेतलो नाही सकाळपासून, आता घ्यायला लागलोय. हो या गाडीच्या आडवा आलता मग, हो या गाडीच्या आडवा आलता पुढच्या. जरा काय पडले असते त्याने वाचली. आणि गाडी काय मी घेतलो नाही, संध्याने घेतलाय होय नाही. आणि संदीपने गाडी घेतलाय बघा परत, कारण आपली काय इच्छा होईना झाला, लय थंड लागायला आज. आज तारीख हाय 29 तारीख आहे आणि आज काय गेलो नाही आपण पळायला, कारण ह्यो मोठं वड्याला. आणि हे घेतले बघा संदीपनं, हे ओमकारने घेतला बघा नारळ आणि कापूर. तर आता आम्ही पोहोचलोय आदमापूरमध्ये.
तुझी पाय वाट उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या बाळाला भले.
विराट तू विशाल तू, कधी गणेश गोजिरा, अनादि तू अनंत तू.
चार फोटो काढायला बघा.
आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा.
तर आता दर्शन तेन घेऊन नारळ बिरळ वाढवून आता इकडे चाललोय वरती, आंबील घेणार आहे.
आंबील आंबील पिणार आहे, आंबील आंबील पिणार आहे.
आणि संदीपला बी माहित नाही आणि माहित नाही वाटतं.
मला माहित आहे.
ओमला तेवढं माहित आहे, ओम सारखं येते त्यामुळं. आता आंबील प्यायला चाललोय, आंबील घेतो.
बाटलीत बी मिळते बघा आंबील, तिथं बाटला बी काय ठेवल्यात.
मी येतोय सारखं, कारण आंबेल इकडं आहे माहित नाही मला. येतोय मी सारखं काय.
आणि बाटलीत मी आंबील मिळते बघा, घरला नेणार असला तर घेऊन जाऊ शकता. बाटली तेवढी विकत घ्यायला लागतात 5 रुपये.
आणि भंडारा कसा लागला?
तसं असतात रे, घे. पेला घेतलाय
हे सोन्या, पाणी गिरे भरून गेले.
का? चल की. आणि रील स्टारचं पाय घाण होते बघा, चल. आणि याचं पाय घाण होते म्हणून मी पुढे आलो नाही. असलं आमचा रील स्टार. आणि पेला तर बघा की कसला नेटका घेतलाय, सगळ्यांच्यापेक्षा नेटका घेतलाय. आंबेली घाली बघा. तर बघा नेटका नेटका घेतला. हे पेला कुठे फरक
ए गबज मारता अरे, होतो काय, होतो का पेन आज?
का? आणि आंबेली प्यायला मस्ती आल्या भावाला, पित नाही म्हणालाय मला. हुशार आहे की नाही? म्हणजे जे काय बोलायचं ते माझ्या तोंडातनं बोलायचं, मला त्याच्या असणार फक्त तोंडातनं माया बोलणार.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट, भारावला सारा गोदावरी काठ, मायेची सावली भक्ताला सावरी, देहाची निळाई त्या.